अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात शनिवारी 27 जानेवारी ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. संमेलनाचे स्वागताध्यक्ष मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून समाजसेवक नाना लोढम अमरावती, ज्येष्ठ साहित्यिक कृष्णा पाटील, दगडू लोमटे अंबेजोगाई, उद्योजक शरद पाटील शहादा, खानदेश साहित्य संघाचे सचिव रमेश बोरसे, जयवंतराव पाटील, महेंद्र बोरसे, दिलीप सोनवणे, चेतन राजपूत उपस्थित होते. यावेळी सध्या मराठीचे अशुद्ध नव्हे तर बेशुद्ध लेखन सुरू आहे. भाषेची विकृती टाळणे महत्त्वाचे आहे. आपण ज्या भाषेत बोलतो, लिहितो त्या भाषेचे व्याकरण जाणून न घेणे म्हणजे आईच्या प्रकृतीला काय मानवते आणि काय मानवत नाही याची माहिती न ठेवण्यासारखे आहे. आईची प्रकृती नीट जर सांभाळली तर गर्भाचे पोषण नीट होईल. विचाराचा गर्भ भाषेच्या पोटात आकार घेतो, असे प्रतिपादन पहिल्या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ गझलकार शिवाजी जवरे बुलढाणा यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. उद्घाटक शंभू पाटील यांनी तुकारामासारखे कवी ज्या भाषेत आहेत त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी पुराव्याची गरज काय, असा सवाल आपल्या उद्घाटनपर भाषणातून विचारला. तर स्वागताध्यक्ष अनिल पाटील यांनी आपण अमळनेरकर नशीबवान आहोत, आपल्याला देशभरातील गझलकारांची गझल ऐकायला मिळणार आहेत. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी आपल्या ओजस्वी वक्तृत्वाने केले, सर्वांची मने जिंकली. सूत्रसंचालन संजय पाटील व पूनम बेडसे यांनी केले, तर आभार सुनीता पाटील यांनी मानले. 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान शहरात प्रताप महाविद्यालयात होणाऱ्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन स्थळाला केवळ पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी असे नाव न देता आतापर्यंत गुरुजींचे प्रकाशित साहित्याचे प्रकाशन केले जाणार असून पूज्य साने गुरुजींच्या पुतणी सुधाताई साने या देखील साहित्य संमेलनाला उपस्थित राहणार असल्याचे डॉक्टर अविनाश जोशी यांनी सांगितले. ते प्रताप महाविद्यालयात साहित्य संमेलनाविषयी माहिती देण्यासाठी मराठी वाङ्मय मंडळाने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. त्यांनी ग्रंथदिंडी, परिसंवाद, कवी संमेलन याविषयी माहिती दिली. तर संमेलन उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार असून लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील येण्याची शक्यता असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अखिल भारतीय साहित्य संमेलनात सहभागी न होता आज अमळनेर शहरात विद्रोही साहित्य संमेलन आणि गझल साहित्य संमेलन का होत आहे याविषयी संदीप घोरपडे यांनी सविस्तर माहिती दिली. 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान संमेलनात विद्यार्थ्यांना सहभागी होता यावे यासाठी शाळांनी 2 तारखेला शालेय पोषण आहार वाटप करून संमेलनात सहभागी होता येणार आहे. तर 3ला अर्धा दिवस शाळा असून 4 फेब्रुवारीला रविवार आहे, त्यामुळे या दरम्यान शाळांना एक प्रकारे अघोषित सुट्टीच असल्याचे संदीप घोरपडे यांनी यावेळी स्पष्ट केले.
प्राध्यापक PB. Barhate यांनी प्रास्ताविकातून संमेलनाचे तयारीविषयी माहिती दिली, तर सूत्रसंचालन वसुंधरा लांडगे यांनी केले. यावेळी बजरंग अग्रवाल, मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, राजेंद्र भांबरे, रमेश पवार, नरेंद्र निकुंभ, बन्सीलाल भागवत, स्नेहा एकतारे, भैयासाहेब मगर, प्राध्यापक डॉक्टर सुरेश माहेश्वरी, प्राध्यापक श्याम पवार, प्राध्यापक शीलाताई पाटील यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयाचा आयुष दीपक सोनवणे याची 14 वर्षाच्या आतील 67वी राष्ट्रीय शालेय सॉफ्टबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सदर राष्ट्रीय स्पर्धा छत्तीसगड येथे 3 ते 6 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा कार्यालय जळगाव यांच्यामार्फत 67वी 14 वर्षाच्या आतील राष्ट्रीय शालेय सॉफ्टबॉल स्पर्धा शिबिराचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय स्पर्धा पूर्व प्रशिक्षण शिबिराचे आयोजन 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारी दरम्यान जळगाव येथे करण्यात आले आहे. त्यात आयुष दीपक सोनवणे सहभागी होणार आहे. आयुष साने गुरुजी विद्यालयाचा आठवीचा विद्यार्थी असून शाळेचे वरिष्ठ लिपिक दीपक बुधा सोनवणे यांचा मुलगा आहे. सदर निवडीबद्दल आयुषचे शाळा आणि क्रीडा क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. मराठा आरक्षणाच्या लढाईत सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्याबाबतचा अध्यादेश महाराष्ट्र शासनाने काढल्याने मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ज्यूस घेत उपोषण सोडले. त्याचा जल्लोष अमळनेर सकल मराठा समाजातर्फे फटाके फोडून व्यक्त करण्यात आला. यावेळी कल्याण पाटील, प्रवीण देशमुख, जयवंत पाटील, ॲडव्होकेट दिनेश पाटील, सचिन वाघ, अरुण देशमुख यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय पॅरावेट लिफ्टिंग स्पर्धेत ब्रॉन्झ पदक विजेता दिनेश बागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी NCC, scout आणि गाईडच्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. साने गुरुजी नूतन माध्यमिक, साने गुरुजी कन्या आणि साने गुरुजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यावेळी देशभक्तीपर गीतांवर नृत्याविष्कार सादर केला. पाहुयात त्याची काही क्षणचित्रे. अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये भारताचा 75वा प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्ष संस्थेचे चेअरमन डी. डी. पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नीरज अग्रवाल यांच्या हस्ते भारत माता प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पथसंचलन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. मुख्याध्यापक विनोद अमृतकर व शिक्षकवृंद या कार्यक्रमाला उपस्थित होते. तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत व माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण बारकू भगवान भिल व अशोक राजाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर ग्रामपंचायतीत दगुबाई भीमराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सेवानिवृत्त मंडळ अधिकारी डी. आर. पाटील यांच्याकडून विद्यार्थ्यांना दूध वाटप करण्यात आले.
अमळनेर तालुक्यातील निंभोरा येथील श्री नानासाहेब उत्तमराव पाटील आश्रमशाळेत प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर BS Patil यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केलीत. डॉक्टर BS Patil, VD Patil, Nandlal Patil यांच्या हस्ते बक्षीस वितरण आले. प्रास्ताविक.